आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार. बागलाण विधानसभा निवडणूक 2024. बागलाणच्या पश्चिम पट्ट्यात आम्ही आलो आहोत कौल जाणून घेण्यासाठी याच मतदारसंघातील दगडी साकोडे या गावात. अतिशय दुर्गम भाग, आदिवासी वस्तीचा हा भाग. इकडच्या लोकांचा कौल कुठल्या उमेदवारासाठी पसंतीचा आहे याचा ग्राउंड रिपोर्ट जाणून घेण्यासाठी तुम्ही सर्व बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. आपण ह्या दुर्गम भागातील मतदारांकडून कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं, 20 तारखेला मतदान आहे, 23ला आमदार म्हणून कोण अपेक्षित? तुतारी की कमळ? ला की तुतारीला?
कमळ.
आपण कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं, 20 तारखेला मतदान आहे, 23ला आमदार म्हणून कोण अपेक्षित?
आम्हाला आता कोण येतं काय सांगता येतं.
आपल्याकडे मी नावं सांगतो. दिलीप मंगळू बोरसे साहेब आहेत, कमळ चिन्हावर त्यांची उमेदवारी आहे. दीपिकाताई चव्हाण आहेत, त्यांची तुतारी चिन्ह आहे. त्यानंतर जयश्रीताई गरुड आहेत, त्यांचं बॅट चिन्ह आहे. तुम्हाला काय अपेक्षित?
आम्हाला काय, आम्हाला वाटतं मंगळू बोरसे येतील असं. आमच्याकडे त्यांचाच जास्त हे आहे जोर आहे.
पण मग त्यांनी विकास कामं केलीत आपल्या गावात?
विकास कामं केलेत ना, केले, आमच्या गावात केलं आहे त्यांनी.
तुम्ही महिला आहात, येणाऱ्या आमदाराकडून किंवा येणाऱ्या शासनाकडून तुम्हाला काय अपेक्षा की त्यांनी महिलांसाठी काय केलं पाहिजे?
आमच्या अपेक्षा असं सिलेंडरचे भाव कमी झाले पाहिजे, भाजीपाला किराणा हा कमी झाला पाहिजे बुवा, जे लागणार आवश्यक वस्तू आहे त्यांचे किमती कमी झाल्या पाहिजे.
लाडकी बहीण योजना चालू आहे, अर्ध्या तिकिटात सवलत आहे बसमध्ये आणि अन्नधान्यही फ्री मिळतं रेशनमधून. याच्यावर महिला वर्ग समाधान आहेत, खुश आहेत?
तेवढ्यावरच नाही होत ना, बाकी गोष्टी लागतात ना नुसतं रेशनवर किंवा बसने काय रोज थोडी प्रवास करतो केव्हाही. जास्त करून बुवा आमचं एकच म्हणणं, धान्य कमी झालं पाहिजे, भाजीपालाही कमी झाला पाहिजे, सिलेंडरचा भाव कमी झाला पाहिजे.
नाही, तेल देतात ते एकदम तेल हलक्या याचं देतात ते चांगलं द्यायला.
काय अपेक्षा आहे येणाऱ्या निवडून येणाऱ्या आमदाराने काय केलं पाहिजे?
त्याने काय सर्वात महिलांना आरक्षण दिलं पाहिजे, त्यांच्याकडे लक्ष दिले पाहिजे, विधवा बाईंना हे केलं पाहिजे, त्यांनी पगार चालू केला करायला पाहिजे, त्यांना नोकरी काहीतरी व्यवसाय द्यायला पाहिजे.
मग आता महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू आहे, त्यानंतर बस तिकीटमध्ये पण सवलत आहे. ह्या सुविधांचा लाभ आपण महिला घेत असतात, तर याच्यावर महिला वर्ग खुश आहे का की समाधानी आहे, काय नेमकं?
हां, खुश तर आहेच, पण मग आम्ही रोज थोडं जातो ते <laughs> STमध्ये.
ज्येष्ठांचाही कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं, 20 तारखेला मतदान आहे, 23ला आमदार म्हणून अपेक्षित कोण?
आपला मंगळू साहेब.
काय कारण?
कारण ते व्यवस्थित कामं करतात, सर्व येतात, सर्व भेट देतात,
कामं काय केलीत त्यांनी?
झाले ना, भरपूर कामं झाले ना आणखी.
एखादं काम सांगा.
मंगल कार्यालय झाले, परत पाणी टाकी झाले, आपले वॉटर सप्लाय योजना झाली, परत आणखी काँक्रीटकरण आले.
दादा, तुम्ही जसं मतदानाचा तुम्हाला अधिकार मिळाला, तुम्ही मतदान करत आहात, खूप आमदार निवडून आलेत बोरसे साहेबांच्या या अगोदर, तर एवढ्या आमदारांमध्ये तुमच्या गावामध्ये विकासाचं काम करणारा आमदार म्हणून तुम्ही कोणाला पसंती देणार?
मंगळ बोरसे.
यावेळेस हवा कोणाची?
हवा तीच जे तेच आलं पाहिजे, कारण नवीन आला त्याला अनुभवाला वेळ लागतो. जे ज्यांचा कंटिन्यू अनुभव तोच पुढे कंटिन्यू लगेच कामाला सुरुवात होईल. आणि जर कोणी नवीन निवडून आला तर त्याला त्याचे सेटिंग होता होता कमीत कमी 2 वर्ष 3 वर्ष निघून जातात, नंतर पुढे वेळ उरत नाही आणि विकासाची कामं होत नाही.
पण असं पण असतं ना, काही उमेदवार निवडून येण्यासाठी तेवढ्यापुरता काही विकासाची कामं करतात, नंतर 3-4 वर्ष दुर्लक्ष करतात, निवडणूक जवळ आली की गाठीभेटी करतात, असं काही आहे का?
नाही, यांचं तसं नाहीच आहे. कुठेही हजरच राहतात. कोणी बोलवलं, कोणी गोरगरीबही त्यांच्याकडे गेलं तरी वेळात वेळ काढून 2 मिनटं का होईना त्यांच्याशी बोलतात, त्यांचं शंकेचं समाधान करतात. म्हणजे असा गरिबांमध्ये मिसळून राहणारा दुसरा नेता नाही. बाकीच्या बंगल्यांवर गेलं तर तिथं सिक्युरिटी राहतो, तिथं त्यांना वेळ का घ्यावा लागतो, थांबावं लागतं, मग त्यांना परवानगी भेटते, मध्ये जातात. तसं यांच्याकडे तसं नाही, कोणी आलं तरी डायरेक्टमध्ये जाऊन त्यांना भेटू शकतं.
खूप आमदार होऊन गेलेत बागलाणमध्ये, विकास कुठल्या आमदारांच्या काळामध्ये दिसतो?
AT पवारांनंतर तर यांचाच नंबर आहे, मध्ये काय कोणी विकास केला नाही. जेव्हा AT Pawar साहेब होते त्यांच्यानंतर जे कामांना गती आली तर बोरसे साहेबांनी दिली, नंतर काही मधल्या आमदारांनी काहीच केलेलं नाही.
जाणून घेणार आहोत ह्या गावातील तरुणांचा कौल, त्यांच्या मनामध्ये कोणाबद्दल आहे पसंती. काय वाटतं, 20 तारखेला मतदान आहे, 23ला आमदार म्हणून कोण निवडून आलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आपला दिलीप भाऊ, दिलीप भाऊ.
काय कारण, कामं केलीत गावात काही?
कामं केलेत ना, या ना कामं केलेत ना.
काय कामं केलीत?
ए सभामंडप बांधले, टाके बांधले.
याच्या व्यतिरिक्त अजून काही कामं केलीत का?
नाही, इतर काही नाही, फक्त या दोन कामं केलेत.
काय वाटतं, 20 तारखेला मतदान आहे, 23ला आमदार म्हणून कुठला चेहरा हवा आपल्याला?
आपल्याला हे कमळ भाजी.
काय कारण?
चांगले आहेत ते आपले, त्यालाच काढावा असा अपेक्षा आहे बुवा.
काही विकासाची कामं केलीत का पण त्यांनी?
हा, भरपूर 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 केलं त्यांनी.
काय काम केले गावात?
त्याने गावात मंगलकार्य दिला, पाण्याची टाकी बनवली, त्याच्या कृपाने सगळे सगळे जे जे कामे सांगितले ना ते कामे त्यांनी पूर्ण केलेले आहेत.
वाटतं का ते पुन्हा आमदार झाले तर बाकीचे अजून विकासाची राहिलेली कामं असतील, काय असतील ते पूर्ण करतील?
हा हा, पूर्ण, हा, पूर्ण पूर्ण तोच तोच पाहिजे आपल्याला.
दुसऱ्याला संधी दिली तर ते नाही का करू शकत?
ते आता आपल्या ते त्यांचा अनुभव भरपूर येऊन गेलेले आहे की तोच पाहिजे आम्हाला.
पण मागे पण काही आमदार होऊन गेले, त्यांच्याकडे पण अनुभव आहे, ते पण त्यांनी त्यांच्या काळ्या काळात काहीतरी कामं केलीच असतील ना आपल्या भागात?
नाही नाही नाही.
सर्वात जास्त काम करणारा आमदार म्हणून कोणाला पसंती देणार? एवढे आमदार होऊन गेले बागलांमध्ये, तुम्हाला जेव्हापासून मतदानाचा अधिकार मिळाला असेल तेव्हापासून तुम्ही आमदारकीसाठी मतदान करत असाल आणि आमदारही निवडून आले असतील. सर्वात जास्त काम करणारा आमदार म्हणून तुम्ही आतापर्यंत कुठल्या आमदाराला पसंती देणार?
दिलीप मंगळू बोरसेला.
ते दादा, 23 तारखेला काय निकाल अपेक्षित आहे? कोण झालं पाहिजे बागलांचा आमदार?
आपला दिलीप मंगळू.
काम केले त्यांनी गावात?
हो.
आमदार येतात, गाठीभेटी होतात का? ते जेव्हा आमदार होते तेव्हा त्यांनी गाठीभेटी केल्यात का गावात?
हो, केले.
त्याच्या व्यतिरिक्त पण दुसरे उमेदवार येऊन गेले असतील, त्यांच्याही गाठीभेटी राहत असतील ना?
नाही, दुसरं कोणीच नाही आलं इथं.
विकासाचे कामं केलेत का बोरसे साहेबांनी?
हो, केले आहेत ना.
समाधानी आहात त्या कामांवर?
हो.
कोण बनेल यावेळेस बागलांचा आमदार?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
कारण म्हणजे त्यांची कामं बी बरंच गावागावाकडे आहेत ना.
दादा, ह्यापूर्वी पण खूप आमदार होऊन गेले, जसं तुम्हाला अधिकार मिळाला असेल मतदान करण्याचा, त्यापासून तुम्ही बरेच आमदार बघितले असतील, कधी दिलीप बोरसे असतील, कधी दुसरे कोणी असेल, बरोबर की नाही? सर्वात जास्त विकास काम करणारा आमदार म्हणून तुम्ही कोणाला पसंती देणार?
दिलीप मंगळू बोरसे.
मागे पण आमदार होऊन गेले, त्यांनी काही कामं केली असतील ना आपल्या भागात?
केले, पण मग ते काय एकदा निवडून गेले परत आलेच नाही.
मग असं पण आहे ना की समजा जसे काही तुमचं म्हणणं आहे की काही आमदार हे निवडून जातात, ते परत गाठीभेटी करत नाही किंवा भेटत नाही, बरोबर आहे ना? आपला दुर्गम भाग आहे. तर मग तसंच दिलीप बोरसे साहेब निवडून आल्यानंतर जे काय त्यांच्या गाठीभेटी असतात ते असे करत असतात की काही दुर्लक्ष करतात, काय नेमकं?
नाही, त्यांचं येणं जाणं चालूच राहतं. आमच्या डोंगऱ्या देवस्थान तेव्हा काही बी कार्यक्रम राहिला सांगितलं येतात बा.
बागलांचा आमदार कोण झाला पाहिजे?
आपले बोरसे साहेब.
काय कारण?
ते पा डोंगऱ्या देवांमध्ये हजर. नंतर रस्ते झाले, कॉन्क्रिटीकरण झाले, केटीवेअर झाले. कुठलं शेतीचा असो किंवा कोणाच्या गोरगरीबच्या अडचणी सगळे एकदम व्यवस्थित.
पण ह्याच्या व्यतिरिक्त आहे सिंचनाचा प्रश्न, शेतीसाठी पाणी, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, गावातल्या आरोग्याच्या संदर्भातला प्रश्न, रस्त्याच्या कामातले, हे असे काही कामं केलीत का त्यांनी?
हो, मग केलेले आहेत ना.
काही कामं सांगता येतील तुम्हाला की त्यांनी तुमच्या गावात ही कामं खूप गरजेची होती आणि ती केली?
आमच्या चौंदाण्याला आहे ना कॉन्क्रिटीकरण, मंगल कार्यालय, परत हे पांद्या पुंद्या नाले नुले आहे ना, ते सगळं मोऱ्या टाकल्या, कॉन्क्रिटीकरणचे रस्ते केले.
वाटतं का ते पुन्हा आमदार झाले तर ते त्यांचा विकासाचा अजेंडा आहे ते सुरू ठेवतील?
जास्त विकास होईल.
20 तारखेला मतदान आहे, 23ला निकाल आहे. काय अपेक्षा आहे निवडून येणाऱ्या आमदाराकडून, त्यांनी गावात काय कामं केली पाहिजे?
काय घरा देवाला पाहिजे आम्हाला, गलीला रस्ता मस्तक पाहिजे, एवढंच काय.
महिलांसाठी काय हवंय?
महिलांसाठी काय काय किमा द्यायला पाहिजे ना त्याने.
आता महिलांसाठी स्कीमा चालू आहे, जसं की लाडकी बहीण, बसमध्ये 50% आरक्षण आहे महिलांना, त्याच्यानंतर आपल्याला रेशन दुकानमधून फ्री धान्य मिळतं, 1 रुपया न देता आज धान्य मिळत आहेत. मग अशा पण सुविधा आहेत, मग याच्यावर तुम्ही खुश आहात का?
मग खुश आहेत ना.
तुम्ही घेतात का याच्यातला कुठल्या गोष्टीचा लाभ घेतात?
रेशन भेटतं आम्हाला. बाकी मग काय नाही आहे, घरा आम्हाला भेटले नाही एवढंच आहे.
मग आता तुमची पसंती कोणाला, तुतारीला की कमळला?
बघू.
तुमच्या ह्या समस्या कोण सोडू शकतं, तुतारीवाला की कमळवाला?
कमलवाला.
आपण दगडी साकोडे गावातील या एका चौकात आलेला आहोत. इथे काही मंडळी बसलीत, आपण त्यांच्याशी गप्पा करणार आहोत. 20 तारखेला मतदान आहे दादा, 23ला निकाल काय अपेक्षित आहे? कोण बागलाणचा यावेळेस आमदार झाला पाहिजे? 17 उमेदवार रिंगणात आहे, तुमची पसंती कोणाला?
बोरसे साहेब.
काय कारण?
काय कारण की आम्हाला त्यांनी कामं केले आहेत. कामं केल्यावर म्हणजे ते आमचे काही भावना बसलेले आहेत त्याच्यावर.
काय कामं केली त्यांनी?
कामं म्हणजे त्यांनी असे रस्त्याचं कामं केले, बाकीचे समाजभरीत मंदिर केले, बाकीने आणि काही कामं येतात का मग ते येतो. काही बी कामं असला तर ते त्या फोन करल्यावर ते येतो.
मग मला सांगा, मागे पण काही आमदार होऊन गेले असतील बोरसे साहेबांच्या अगोदर, जसं तुम्हाला मतदान करण्याचा अधिकार मिळाला त्या दिवसापासून तुम्ही आता बरेच आमदार आले असतील, बघितले असतील, निवडून आलेले, बोरसे साहेबांच्याही पलीकडे आलेले असतील, त्यांनी पण त्यांच्या काळात काहीतरी कामं केलेले असतील ना?
त्यांनी मग काही त्या आमच्याकडं काही पोचतीच नाही हो. मग साहेब, मग ते आमदार जर झालं पण त्यांनी एकदा निवडलं तर ते परत फ्री पाहायचं नाही आमच्याकडं.
काय वाटतं तुम्हाला ह्या वेळेस 17 उमेदवारांपैकी कुठल्या उमेदवाराच्या अंगावरती गुलाल पडावा असं तुम्हाला वाटतं?
मी तर जानेवारीत, मागच्या वर्षी जानेवारीत महिन्यात साहेबांना तो सांगून टाकायला की तुमच्यावर गुलाल पडणार आहे असे. आता 10 महिना पूर्ण झालं समजायचं गडीभर, तर माझ्या अपेक्षा त्याच्यावर पूर्ण आहे आणि मी त्याला सांगून पण दिलं आणि त्याला तारीख पण त्याच्या घरी टिपून आलो. तर आम्हाला त्यांनी जवळजवळ या गावात आत्तापर्यंत 10-12 कोटीचं काम दिलं त्याने आम्हाला आणि अजून पण मंजुरी आहे. त्या रस्त्याचं काम चालू करायला लावलं होतं, त्याच्यासाठी ते वाळू टाकले आम्ही.
त्या 10-12 कोटींमध्ये नेमकी काय काम?
रस्त्याचं केलं, हे रस्ता गेलं इकडे खाली, तिकडच्या साकोड्यामध्ये रस्ता केलं, तिकडं मंगल कार्य दिलं, आमचं मंगल कार्य झालं आणि इथून भिंत आहे रस्त्याला.
पण याच्या पलीकडे आणखीन समस्या आहेत, जसं की आरोग्याची, शेतीच्या पाण्याच्या संदर्भामध्ये असेल किंवा पिण्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये असेल, आरोग्यासाठी असेल, त्यासाठी काही कामं झाली?
पाण्याची टाकी झाली, पाईपलाईन झाली आणि या गटारी झाल्यात अजून.
अच्छा, इथे पण ज्येष्ठ नागरिक आहेत ह्या गावातले, आपण त्यांचा कौल समजून घेणार आहोत. खूप आमदार निवडून गेले आहेत, कुठल्या आमदाराच्या काळात जास्त कामं झाली तुमच्या गावात?
आमच्या काळात हे पहिले निवडून गेले ना सटाणाचे, ते पण आलेच नाही इथं गावावर निवडून गेले. आणि आता दिलीप बोरसे झाला ना तेव्हापासून हे कामं सुरू आहेत.
तुम्ही किती आमदार निवडून बघितलेले आहेत? किती?
या ET Pawar ते बी आमच्या काळात निवडून आला.
मग AT Pawar साहेबांनी जास्त कामं केली आहेत की
त्याने रस्त्यांचा या पाझर तळावचे कामं चालू आहेत ET पवारचे,
कोणी केली होती ती कामं? मग AT पवारांनंतर कोणी काम केलं?
हे आमदार बोरसे साहेब.
पटावा.
23 तारखेला कुठल्या 17 उमेदवारांपैकी कुठल्या उमेदवाराच्या गळ्यामध्ये विजयाची माळ पडायला पाहिजे?
विजय आपला आपला बोरसे साहेबच पडेल,
काय कारण?
कारण त्याने कामच केलेले आहेत तेवढं करणार आहे तो.
काय काम केलंय?
आणि त्याने म्हणजे रस्त्याचं काम, जे बी गरीब दुबळाला ओळखणारा माणूस तोच आहे फक्त.
संपर्क असतो त्यांच्या या गावात?
हां, डायरेक्ट म्हणजे तो कोणाला बी पण भेटतोच. समजा अशी जरी मंडळी थांबली तर तिथं थांबेल आणि सावळेला दोन शब्द, तसे दुसरा उमेदवार कधीच थांबणार नाही, एवढं आमची गॅरंटी आहे त्यांची.
आपलं गाव? गाव कोणतं आहे आपलं?
दगडे साकोडा.
काय वाटतं यावेळेस आमदार कोण होईल बागलाणचा?
आता कोण होईल?
तुतारी का कमळ?
तो टाळीच होईल.
तुतारीवाल्यांनी काही कामं केलीत का गावात?
काय गावात काय कामं करत नाही.
कोणाचा संपर्क होतो? तुतारीवाले करतात की कमळवाले?
आता कोण करत आता आपलं माहिती नाही.
आपलं गाव?
साळवण.
20 तारखेला मतदान आहे, 23ला निकाल काय अपेक्षित आहे? कमळ का तुतारी?
हा कमळ किंवा तुतारी, दोघींपैकी आपला तुतारी.
दोघींपैकी काय काय पाहिजे? तुतारी. तुमच्या गावात त्यांनी काही कामं केली?
हां.
समाधानी होते तुम्ही त्यांनी केलेल्या कामांवर?
नाही नाही,
मग
ते काही समाधानी नाही होय झाले बा आपले.
काय अपेक्षा आहे की जर समजा येणारा आमदार कोणीही असेल, कुठल्याही पक्षाचा असेल किंवा अपक्ष असेल, तो जर निवडून आला 23 तारखेला तर त्याने तुमच्या भागामध्ये काय काम केलं पाहिजे अशी तुमची अपेक्षा?
आमचे काय काम, रस्त्याचं कामं झाले पाहिजे, काही वगैरे पुला पालासा काम झाले पाहिजे, असे घरकुल झाले पाहिजे असे.
मग हे जे आता विद्यमान आमदार होते दिलीप बोरसे साहेब, यांनी त्यांच्या ते आमदार होते बरोबर ना, तर त्यांनी त्या आता हे 5 वर्षात काही कामं तुमच्या गावात केली होती का?
हा, मग केले, सभामंडप केले, रस्त्याचं कामं केले, घरकुल केले असं.
आपण ताईंकडून जाणून घेणार आहोत कोण काय वाटतं 23 तारखेला आमदार म्हणून कोण निवडून आलं पाहिजे, तुतारी की कमळ?
कमळ.
विकास कामं केलीत का गावात?
बाकीचे केलेले आहेत, बाकीचे बाकी.
काय अपेक्षा आहेत? कोणी पण आमदार झालं त्यांनी गावात काय काम केलं पाहिजे?
काम भरपूर करायला पाहिजे.
लाडकी बहीण योजना सुरू आहे, समाधानी आहात त्याच्यावर?
हो.
काय वाटतं, हे आमदार किंवा या आमदारांचं सरकार जर निवडून आलं, विद्यमान आमदारांचं, तर ही लाडकी बहीण योजना सुरू ठेवतील?
ते पुढचं नाही माहीत.
तरी तुमची पसंती कोणाला मग, कमळाला की तुतारीला?
कमळाला.
दादा, काय वाटतं, यावेळेस आमदार कोण बनणार, कमळवाला की तुतारीवाला?
कमळवाला.
काय वाटतं दादा तुम्हाला?
कमळवाला.
काय वाटतं बाबा तुम्हाला?
कंबळ.
बाबा, तुमची पसंती कोणाला, कमळाला की तुतारीला?
तरी काँग्रेस आलं पाहिजे, आमचं काँग्रेस आलं पाहिजे, राहुल गांधी.
मला आहे ना कमळवालाच पाहिजे, कारण त्यांनी खूप कामं केलेले आहेत आमच्याकडं आणि आता पण यांनी काहीच केलेलं नाही. पंजाबवाल्यांनी कुठलंच काही केलेलं नाही. त्याच्यामुळे आम्हाला आहे ना कमळवालाच पाहिजे, कारण त्यांचं कामं चालू बी आहेत, अजून अजून चालू बी आहेत ना, अजून मग बाकीने केले झालेले आणि चालूच आहेत, पण आम्हाला कमळवालाच पाहिजे सर.
तुम्हाला काय वाटतं, कोणी विकास केलाय, कमळवाल्यांनी केलाय की तुतारीवाल्यांनी केलाय? कोणाच्या कामावर खुश आहात तुम्ही?
कमळवाला.
कमळ का तुतारी?
कमळले.
काय कारण? काम केलेत विकासाचे गावात?
कामा चालू आहेत ना मग.
त्याच्यावर समाधानी आहात?
हो.
लाडकी बहीण योजना, अर्ध तिकीट प्रवास, हे सरकार निवडून आल्यावर हे चालू ठेवेल का?
चालू ठेवल्या पाहिजे ना.
आपण दगडी साकोडे गावातील मतदार राजांचा कौल कुठल्या उमेदवाराच्या साठी पसंतीचा आहे, काय आहे इथला ग्राउंड रिपोर्ट, हा आपण समजून घेतला आहे. असेच ग्राउंड रिपोर्ट जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. आणि हो, येणाऱ्या 20 नोव्हेंबरला सर्वांनी 100% मतदान करा, आपली लोकशाही बळकट करा. कॅमेरामॅन गणेश पवारचं बागलाण वृत्तांतासाठी मी भैयासाहेब माळी, सटा.